अलकादेश. सर्व नाथभक्तांना अलकादेश. मित्रांनो, साधकाच्या जीवनामध्ये काही बदल घडत असतात. गुरु धारण केल्यानंतर प्रत्येक साधकाचा एक आत्मरूपी प्रवास सुरू होत असतो. ज्या साधकाचा आत्मरूपी प्रवास सुरू झाला त्या साधकाला स्वप्नरूपी काही सिद्धी प्राप्त होत असतात आणि अशा गोड स्वप्नामध्ये साधक देवाकडून काही कृपा प्राप्ती करून घेत असतो. तर ह्याच कृपापैकी मी एक एक कृपा ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर स्वप्नरूपी ज्याही कृपा प्राप्त होतात त्या स्वप्नाच्याच माध्यमानं दाखवले जातात. प्रत्यक्षरूपी त्या दाखवले जात नाहीत. प्रत्यक्षरूपी त्या कोणालाही समजणार नाहीत, तर स्वप्नरूपीच. आता यामध्ये फक्त फरक इतकाच आहे की नाथपंथी जर असेल तर त्याचे स्वप्नफल वेगवेगळे असतात. इतर ज्या दिव्य शक्ती आहेत जसे की भैरव असतील, माता काली असेल, दुर्गा असेल किंवा इतर अन्य शक्ती असतील, ह्या सर्व शक्तींचे अनुभव वेगवेगळे आहेत. आज आपण एक शृंखला तयार करणार आहोत आणि नाथांच्या द्वारे जी कृपा स्वप्नरूपी साधकाला प्राप्त होते त्याचबद्दल बोलणार आहोत. प्रत्येक व्हिडिओमध्ये एक स्वप्नाबद्दल सांगितलं जाईल, कारण स्वप्नफल खूप मोठे आहे. साडेतीन ते चार वर्षाचा हा कालखंड असतो आणि ह्या साडेतीन ते चार वर्षाच्या कालखंडामध्ये साधकाला नाथ कृपा करून एक एक सिद्धी प्रदान करत असतात. तर त्यापैकी सर्वात पहिली सुरुवातीची सिद्धी म्हणजे दर्शन सिद्धी आहे. सिद्धीच म्हणा, नाथ कृपा करतात म्हणजे साधना सिद्धीच म्हणा. तर दर्शन सिद्धी म्हणजे नेमकं काय?
तर मित्रांनो, ज्यावेळेस साधक किंवा एखादा व्यक्ती गुरुधारण करतो, गुरुधारणेनंतर ज्यावेळेस गुरुकृपा होते तर त्याला सर्वप्रथम गुरुदर्शन होते. ज्या साधकाला गुरुदर्शन झाले असतील त्या साधकाची गुरुदर्शनानंतर आध्यात्मिक आणि आत्मिक उन्नती सुरू होते. तो नवनवीन सिद्धी, विद्या, कृपा मिळवण्यासाठी किंवा प्राप्त करण्यासाठी योग्य किंवा त्याची योग्यता बनते. तर स्वप्नाच्या माध्यमातून शक्ती दर्शन देते, तसेच गुरुही दर्शन देतात. आता गुरु दर्शन देण्याची एक पद्धत आहे किंवा गुरु कधी कधी वेगवेगळ्याही पद्धतीने दर्शन देत असतात. सगळंच तर मी एका व्हिडिओत नाही सांगू शकत, पण कृपारूपी दर्शनात गुरु कसा दिसतो हे जाणून घेऊया. ज्यावेळेस गुरु शिष्याबरोबर काही छेडछाड करतो किंवा त्याच्या शक्तीचं बंधन, शरीराचं बंधन करतो, त्यावेळेस वेगवेगळे अनुभव होत असतात. पण ज्यावेळेस गुरुची पूर्णपणे कृपा जर साधकावरती, शिष्यावरती जर असेल आणि झाली असेल तर त्याला गुरु आलिंगन देताना दिसतात, गुरु डोक्यावरती हात ठेवताना दिसतात, गुरु त्याच्याशी हितागुजाच्या गप्पा गोष्टी करताना दिसतात, गुरु त्याला काही ना काही शिकवताना दिसतात, गुरु त्याच्या कल्याणाचे मार्ग त्याला देतात, गुरु काही गुप्त गोष्टी, भेद त्याला फोडून सांगतात. म्हणजे तंत्र असेल, मंत्र असेल, जे काही आहे. जर अशा पद्धतीने जर एखाद्या साधकाला स्वप्नरूपी दर्शन होत असतील, स्वप्नरूपी संकेत मिळत असतील, तर त्या साधकाचा गुरु हा साधकासाठी खूप महान आहे. म्हणजे मी तर थोडक्यात म्हणाल की देवाधी गुरुच, त्या साधकाचा देव म्हणजेच गुरु आहे. अशा गुरुच्या चरणी साधकाने नमन करावं, नमून राहावं आणि आपला आत्मिक प्रवास करून घ्यावा. तर मित्रांनो, ह्या पहिल्या सिद्धीबद्दल, कृपेबद्दल आज आपण जाणून घेतलं आहे. व्हिडिओ आवडलाच तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. इतरही नाथभक्तांना हे ज्ञान मिळावं आणि हे ज्ञान जे मी तुमच्यासमोर मांडत आहे हे माझा स्वतःचा अनुभव आहे. माझ्या अनुभवाबरोबरच मी इतरही काही शिष्यांचा, काही साधकांचा अनुभव ऐकलेला आहे, बघितलेला आहे. कारण मी पाच वर्षानंतर थांबून व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ बनवण्याचं हे पाच वर्षापूर्वीच माझ्या मनामध्ये होतं, पण समाजाला किंवा साधकाला, शिष्याला द्यायचं काय? जर सत्य आपल्यालाच माहीत नसेल तर आपल्याकडून कोणाची भटक्रांती होऊ नये, मार्ग चुकू नये, म्हणून मी पाच वर्षानंतर हे व्हिडिओ बनवण्याचं कार्य करत आहे. मी स्वतः एक नाथपंथी आहे. माझ्याच्याने शक्य होईल ती नाथांची सेवा करून जनकार्याचे कार्य करतो. आशा करतो तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडेल. अलकादेश. जय गुरु गोरखनाथ.